नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Job Station R. तर आज आपण बघणार आहोत मराठी विषयाचे 30 महत्त्वपूर्ण प्रश्न. हा असणार आहे आपला पार्ट 3. आपण पार्ट 2, पार्ट 1 आणि पार्ट 2च्या दोन्ही पार्टच्या लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि पूर्ण 90 प्रश्नाची आपली प्रॅक्टिस होईल आणि आपण समोर पण व्हिडिओ आणणार आहोत. तर चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणता शब्द समासयुक्त नाही? ऑप्शन ए राजपुत्र, ऑप्शन बी देवालय, ऑप्शन सी निळसर, ऑप्शन डी ग्रामवासी. तर मित्रांनो 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे आणि 30पैकी आपला किती गुण येणार आहे ते आपल्याला बघायचं आहे आणि किती प्रश्न बरोबर येणार आहे ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ही सिरीज तुम्हाला कशी वाटत आहे. सिरीज चांगली वाटत असेल तर कमेंटमध्ये कृपया करून येस टाईप करा मित्रांनो आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे कमेंटमध्ये द्या मित्रांनो. प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी निळसर. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 2, तो अभ्यास करतो म्हणून तो यशस्वी झाला, रेषांकित शब्दाचा प्रकार कोणता? इथे रेषांकित शब्द म्हणून दिलेला आहे मित्रांनो. आपले ऑप्शन आहेत ए उभयान्वयी अव्यय, संबंधी अव्यय, सी क्रियाविशेषण, डी नाम. तर मित्रांनो म्हणून कोणता शब्द प्रकार आहे तो आपल्याला सांगायचा आहे. ए उभयान्वयी अव्यय, बी संबंधी अव्यय, सी क्रियाविशेषण, ऑप्शन डी नाम. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए उभयान्वयी अव्यय. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो आपण. प्रश्न क्रमांक 3, विद्यार्थ्यांना शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी सर्वात उपयुक्त कृती कोणती? ऑप्शन ए शब्दकोश पाठांतर, ऑप्शन बी शब्दांचे वर्गीकरण, ऑप्शन सी निबंध वाचन, ऑप्शन डी शब्दांचा संदर्भात वापर. तर मित्रांनो काय असू शकते या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. 5 सेकंद आहेत आपल्याकडे. मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन डी शब्दांचा संदर्भात वापर. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 4, आईने मुलाला पुस्तक दिले या वाक्यात कर्म कोणते? ऑप्शन ए आईने, ऑप्शन बी मुलाला, ऑप्शन सी पुस्तक, ऑप्शन डी दिले. तर मित्रांनो आपल्याला सांगायचं आहे की या वाक्यामध्ये कर्म कोणता आहे. 5 सेकंद आहेत. तर मित्रांनो योग्य उत्तर राहणार आहे आपलं ऑप्शन सी पुस्तक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणते भाववाचक नाम आहे? ऑप्शन ए धावणे, ऑप्शन बी सौंदर्य, ऑप्शन सी राजा, ऑप्शन डी विद्यार्थी. तर मित्रांनो काय असू शकते उभय भाववाचक नाम हे आपल्याला सांगायचं आहे या प्रश्नातून. 5 सेकंद आहेत आपल्याकडे. मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी सौंदर्य. प्रश्न क्रमांक 6, जर विद्यार्थी वाचनात कमी पडत असेल तर त्याची मुख्य अडचण कोणती असू शकते? ऑप्शन ए व्याकरण, ऑप्शन बी उच्चार, ऑप्शन सी शब्दसंपत्ती, ऑप्शन डी लेखनगती. मित्रांनो काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मित्रांनो लाईक केलं नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करत चला आणि 30पैकी आपल्याला किती गुण येणार आहे ते आपल्याला टाईप करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी शब्दसंपत्ती. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणते वाक्य संयुक्त वाक्य आहे? ऑप्शन ए तो शाळेत गेला, ऑप्शन बी पाऊस पडला, ऑप्शन सी तो आला आणि बसला, ऑप्शन डी पुस्तक वाचा. काय असू शकते मित्रांनो संयुक्त वाक्य या चारपैकी ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी, तो आला आणि बसला. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 8, सुंदर या शब्दाचा योग्य भाववाचक नामरूप कोणते? ऑप्शन ए सौंदर्य, ऑप्शन बी सुंदरता, ऑप्शन बी सुंदरता, ऑप्शन सी सुंदरपणा, ऑप्शन डी सौंदर्य. काय असू शकते मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर ते आपल्याला सांगायचं आहे. प्रॅक्टिस करत चला मित्रांनो. पार्ट 1ची आणि पार्ट 2ची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते पण बघा. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन ए सौंदर्य. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 9वा, इयत्ता पहिली दुसरीमध्ये भाषा अध्यापनासाठी सर्वाधिक योग्य पद्धत कोणती? ऑप्शन ए व्याख्यान पद्धत, ऑप्शन बी भाषांतर पद्धत, ऑप्शन सी खेळ व कृती आधारित पद्धत, ऑप्शन डी प्रश्नोत्तर पद्धत. तर मित्रांनो मी सांगितल्याप्रमाणे व्याख्यान असो, भाषांतर असो, प्रश्नोत्तर पद्धत असो, ह्या सहसा टाळाव्या मित्रांनो. आणि सकारात्मक उत्तर कोणतं आहे ते बघावा. इथे आहे खेळ व कृती आधारित पद्धत, तर आपला ऑप्शन राहणार आहे ऑप्शन सी. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते तत्सम शब्द आहे? ऑप्शन ए डोळा, ऑप्शन बी मुख, ऑप्शन सी पाणी, ऑप्शन डी घर. तर मित्रांनो तत्सम शब्द या चारपैकी कोणता राहणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी मुख. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 11, तो रोज शाळेत जातो या वाक्यातील काळ कोणता? ऑप्शन ए भूतकाळ, ऑप्शन बी भविष्यकाळ, ऑप्शन सी वर्तमान काळ, ऑप्शन डी आज्ञार्थी. ऑप्शन ए भूतकाळ, ऑप्शन बी भविष्यकाळ, ऑप्शन सी वर्तमान काळ, ऑप्शन डी आज्ञार्थी. काय असू शकते मित्रांनो? तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी वर्तमान काळ. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 12, विद्यार्थी अचूक लेखन करतो पण अर्थ स्पष्ट करत नाही, याचे कारण काय असू शकते? ऑप्शन ए शब्दज्ञान कमी, ऑप्शन बी वाचनाचा अभाव, ऑप्शन सी लेखन गती कमी, ऑप्शन डी उच्चार दोष. काय असू शकते मित्रांनो? 12व्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपण काठीण्य पातळी वाढत चाललो मित्रांनो. आपला पार्ट 3 आहे हा, त्याच्यानंतर पार्ट 4, पार्ट 5, पार्ट 6 असे खूप पार्ट येणार आहेत. पेपरपर्यंत आपला चांगला अभ्यास होऊन जाणार आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी वाचनाचा अभाव. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 13, जंगलात सिंह राहतो हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन ए प्रश्नार्थी, ऑप्शन बी विधानार्थी, ऑप्शन सी आज्ञार्थी, ऑप्शन डी उद्गारार्थी. तर मित्रांनो काय असू शकते या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला सांगायचं आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी विधानार्थी. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 14वा, खालीलपैकी कोणते क्रियाविशेषण आहे? ऑप्शन ए सुंदर, ऑप्शन बी पटकन, ऑप्शन सी मुलगा, ऑप्शन डी पुस्तक. तर मित्रांनो 14व्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी पटकन. पुढचा प्रश्न बघूया. शब्दलेखनातील चुका कमी करण्यासाठी शिक्षकाने काय करावे? ऑप्शन ए जास्त गृहपाठ द्यावा, ऑप्शन बी फक्त चुका दाखवाव्यात, ऑप्शन सी शब्दांचा वाक्यात वापर करून सराव, ऑप्शन डी शब्द पाठ करायला लावावेत. तर मित्रांनो तुम्हाला माहीत आहे कोणते शब्द आपल्याला इग्नोर करायचे आहेत आणि कोणत्या शब्दासोबत आपल्याला जायचं आहे. आपल्याला सकारात्मक उत्तर बघायचं आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी शब्दांचा वाक्यात वापर करून सराव. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 16वा, तो खेळायला गेला या वाक्यातील क्रियापद कोणते? ऑप्शन ए तो, ऑप्शन बी खेळायला, ऑप्शन सी गेला, ऑप्शन डी खेळ. काय असू शकते मित्रांनो सांगायचं आहे आपल्याला.
तर मित्रांनो, तो खेळायला गेला या वाक्यातील क्रियापद आहे गेला. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? ऑप्शन ए राजा, ऑप्शन बी शिक्षक, ऑप्शन सी राणी, ऑप्शन डी मुलगा. तर मित्रांनो, इथं बघा, तो राजा असतो, तो शिक्षक किंवा ते शिक्षक असतात, ती राणी असते, तो मुलगा असतो. तर मित्रांनो, इथं ती फक्त राणीसोबत लागलेला आहे, म्हणून स्त्रीलिंगी शब्द असणार आहे राणी. तो, ती, ते असे आपण लिंग ओळखतो मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे राणी. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 18, विद्यार्थी मोठ्याने वाचन करतात अडखळतो कारण. विद्यार्थी मोठ्याने वाचन करताना अडखळतो कारण तो आळशी आहे, ऑप्शन बी तो व्याकरण विसरतो, ऑप्शन सी त्याला वाचनाचा सराव कमी आहे, ऑप्शन डी त्याची स्मरणशक्ती कमी आहे. काय असू शकते मित्रांनो या प्रश्नाचा योग्य उत्तर ते सांगायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे त्याला वाचनाचा सराव कमी आहे, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक 19, आम्ही सहलीस गेलो या वाक्यातील सर्वनाम कोणते? ऑप्शन ए सहलीस, ऑप्शन बी गेलो, ऑप्शन सी आम्ही, ऑप्शन डी सहल. तर मित्रांनो, सर्वनाम काय असणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे. नामाऐवजी वापरण्यात जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो मित्रांनो. तर काय आपण इथं वापरलेलं आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी आम्ही. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणते विरुद्धार्थी शब्दांचे योग्य जोड आहे? ऑप्शन ए मोठा उंच, ऑप्शन बी नवीन जुना, ऑप्शन सी सुंदर चांगला, ऑप्शन डी जलद वेगवान. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्याला आलंच पाहिजे. प्रश्न क्रमांक 20 चालू आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, ही सिरीज आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की यस टाईप करा मित्रांनो, ते मला खूप प्रेरणा देतात मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर राहणार आहे आपलं नवीन जुना. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 21, व इयत्ता सहावी ते आठवीमध्ये वाचन आकलन वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी साधन कोणते? ऑप्शन ए पाठांतर, ऑप्शन बी प्रश्नपत्रिका, ऑप्शन सी अर्थपूर्ण प्रश्न, ऑप्शन डी शब्दलेखन चाचणी. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे याचं काय उत्तर द्यायचं आहे, कोणते शब्द आपल्याला निग्लेक्ट करायचं आहे. आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो, फक्त CTETच्या ट्रिक्सवर, की कोणत्या ट्रिक्स वापरल्याने कसे पेपर प्रश्न सुटतात, कसे प्रश्न सॉल्व्ह होतात, कसे जास्तीत जास्त मार्क मिळवणार, त्यावर काम चालू आहे मित्रांनो. तो व्हिडिओ येणार, पण आताच नाही येणार, तो काही दिवसांनी येणार. आता जर आला तर तुम्ही तोच डोक्यात घेऊन बसाल आणि अभ्यासाकडे दुर्लक्ष करसाल. त्यासाठी आपल्याला अभ्यास चांगला असल्यावरच ते ट्रिक्स आपल्याला कामी येणार आहे. तर ते आपण नक्की व्हिडिओ अपलोड करणार आहोत. पेपर 8 फेब्रुवारीला आहे मित्रांनो, तर फेब्रुवारी महिन्यापर्यंत आपण ते व्हिडिओ नक्की अपलोड करणार आहोत. तोपर्यंत अभ्यास चालू द्या. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी अर्थपूर्ण प्रश्न. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 22, आकाश निळे आहे या वाक्यातील विशेषण कोणते? ऑप्शन ए आकाश, ऑप्शन बी निळे, ऑप्शन सी आहे, ऑप्शन डी निळ. तर मित्रांनो, विशेषण तुम्हाला माहीत आहे काय आहे ते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही दिलेच असेल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे निळे. आकाश कसे आहे तर निळे आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणता शब्द उपसर्गयुक्त आहे? ऑप्शन ए अभ्यास, ऑप्शन बी प्रगती, ऑप्शन सी ज्ञान, ऑप्शन डी लेखन. तर मित्रांनो, उपसर्गयुक्त शब्द कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे.
तर मित्रांनो प्रगती, कोणता? प्रगती. गतीसोबत प्र हा उपसर्ग लागलेला आहे मित्रांनो, तर योग्य उत्तर आहे प्रगती. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 24, भाषा शिकताना बोलणे, वाचन, लेखन हा क्रम योग्य आहे का? ऑप्शन ए सोपा आहे, ऑप्शन बी योग्य का आहे, ऑप्शन ए सोपा आहे, ऑप्शन बी नैसर्गिक भाषा विकासामुळे, ऑप्शन सी परीक्षेसाठी, ऑप्शन डी वेळ वाचतो. तर मित्रांनो तुम्हाला माहीत आहे कोणते शब्द आपल्याला इग्नोर करायचे आहेत ते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन बी नैसर्गिक भाषा विकासामुळे. पुढचा प्रश्न बघूया. 25 प्रश्न नंबर आहे मित्रांनो. तो खूप हुशार आहे या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते आहे? क्रियाविशेषण सांगायचं आहे मित्रांनो आपल्याला. तर ऑप्शन ए आहे आपल्याकडे तो, ऑप्शन बी खूप, ऑप्शन सी हुशार, ऑप्शन डी आहे. तर मित्रांनो काय क्रियाविशेषण असणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे 5 सेकंदामध्ये. मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी खूप. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 26, खालीलपैकी कोणते समुच्चयबोधक अव्यय आहे? ऑप्शन ए आणि, ऑप्शन बी मध्ये, ऑप्शन सी कडे, ऑप्शन डी पासून. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. समुच्चयबोधक अव्यय कोणता राहणार आहे ते. मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए आणि. मित्रांनो 27व्या प्रश्नाकडे आपण चाललो आहेत. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, कमेंटमध्ये प्रश्न व्हिडिओ आवडला असेल तर यस टाईप करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर योग्य कमेंट करा आणि 30 पैकी किती गुण येणार आहे ते पण आपल्याला सांगा. प्रश्न क्रमांक 27, विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशील लेखन वाढवण्यासाठी कोणती कृती योग्य? ऑप्शन ए व्याकरण चाचणी, ऑप्शन बी निबंध पाठांतर, ऑप्शन सी चित्रावर लेखन, ऑप्शन डी प्रश्नोत्तर. तर मित्रांनो काय असणार आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर ते आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन सी चित्रावर लेखन. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक 28, पार्ट 1 पार्ट 2ची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते पण नक्की बघा. प्रश्न क्रमांक 28, तो मला भेटला या वाक्यातील विभक्ती कोणती? ऑप्शन ए कर्ता, ऑप्शन बी कर्म, ऑप्शन सी अधिकरण, ऑप्शन डी संप्रदान. काय असू शकते मित्रांनो उत्तर सांगायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो या वाक्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्म. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणते वाक्य अशुद्ध आहे? ऑप्शन ए तो शाळेत जातो, ऑप्शन बी मी पुस्तक वाचतो, ऑप्शन सी आम्ही खेळतो आहे, ऑप्शन डी ती गाणे गाते. तर मित्रांनो 29व्या प्रश्नाचं कोणतं उत्तर बरोबर आहे ते सांगायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी आम्ही खेळतो आहे. आखरी प्रश्न मित्रांनो, शेवटचा प्रश्न, 30व्या प्रश्नावर आपण आलेलो आहोत. प्रश्न क्रमांक 30 आहे, भाषा अध्यापनात चूक ही शिकण्याची संधी मानण्याचे कारण. ऑप्शन ए परीक्षा सोपी होते, ऑप्शन बी विद्यार्थी घाबरत नाही, ऑप्शन सी नैसर्गिक अधिगम होतो, ऑप्शन डी वेळ कमी लागतो. तर मित्रांनो काय असू शकते या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्याला सांगायचं आहे. तर मित्रांनो इथे बघा, परीक्षा सोपी होते हे तर राहणारच नाही, विद्यार्थी घाबरत नाही, विद्यार्थ्यांना घाबरवायचं नाहीच आपल्याला, त्यांना योग्यरित्या प्रेमाने सगळं कृतीमधून शिकवायचं आहे. वेळ कमी लागतो याला पण अर्थ नाही मित्रांनो. व्यवस्थित उत्तर राहणार आपलं ऑप्शन सी नैसर्गिक अधिगम होतो. मित्रांनो 30 प्रश्न झालेले आहेत. तुमचं खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत थांबण्यासाठी. आपला गुण किती आले ते आपल्याला टाईप करायचं आहे. मित्रांनो ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल Job Station Rला मिळेल. Thank you. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत राहण्यासाठी धन्यवाद आणि आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. Thank you so much.